विचारक Amol Pusadkar यांनी सुजात आंबेडकर यांच्या वक्तव्यावर आता प्रतिक्रिया दिलेली आहे. विजयादशमीच्या कार्यक्रमात संघाचं शस्त्रपूजन हा एक परंपरेचा भाग आहे. संघ ही दहशतवादाचा निषेध करणारी तसेच देशभक्त संघटना आहे असं Amol Pusadkar यांनी म्हटलंय. संघाच्या शस्त्रपूजनात ए के फोर्टी सेव्हन आणि ग्रेनेड असतात असा दावा सुजात आंबेडकर यांनी केला होता. त्यावर आता संघ विचारक Amol Pusadkar यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
वर्षभर संघाच्या कोणत्याच कार्यक्रमामध्ये शस्त्रांचं पूजन केलं जात नाही आणि केवळ विजयादशमीला हे पूजन केलं जातं. त्यामुळे मी हे सांगू इच्छितो की संघ हा नेहमीच आतंकवादाचा, दहशतवादाचा निषेध करणारी संघटना आहे. संघ ही देशभक्त संघटना आहे. संघ ही सेवा कार्याच्या माध्यमातून जनतेची सेवा करणारी संघटना आहे. त्यामुळे हे जे आरोप आहेत की अत्याधुनिक शस्त्र जे सैन्याजवळ नाही ते आमच्याजवळ कुठून आले, हे अतिशय चुकीचं वर विधान आहे. संघाजवळ अशा कुठल्याही पद्धतीचे अत्याधुनिक काय कुठले शस्त्र नसतात आणि शस्त्रपूजन हा परंपरेचा भाग म्हणून केलं जातं, वर्षभर केलं जात नाही, फक्त विजयादशमीला केलं जातं.